नमस्कार मंडळी आणि गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत. इथे देवा मामा आहेत आणि ते मामी आहेत.
हो झाड
तर आम्ही महादेवाला चाललोय.
जाईल का
महादेवाला
तिथपर्यंत तरी जाईल ना?
तर आम्हाला महादेवाचा अभिषेक अभिषेक करायचा आहे ना विराजचा, त्यामुळे आम्ही निघालेलो आहे.
हा.
आणि बाहेर पावसाचं वातावरण आहे आणि आम्ही राघवला घेतलंय आणि इथे काव्य आहे. कांद्याला रोप आलंय ना कांद्याचं.
नाही मग
काय म्हटले?
काय नाही काय नाही काय नाही
काय
पाठीमागच्या सारखे विसरले असते तर म्हणलं अवघड झालं असतं ना.
अरे तो दाड खोलन.
पंडितजी पण आहेत काय?
गेले पुढे ते.
अच्छा, चला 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 जावा. चल मग नाही हात लावायचा मला.
किती चालतं
हे पुजारी काका आहेत काय?
त्यांच्या गाडीवर दोघ जण आले असते, तायडीकडून एक गाडी घेतली त्याच्यावर आले असते.
हा, कुठं आहे
गेला गेला झाडाची त्याला आपलं
कुठं आहे रे?
पुढे पुढे होता की खरं खरं इशारा फुलवायचा प्रयत्न करत
होता इथं.
अरे थांब, काय तरी करतोय मी.
मोर कुठे गेला?
काय मोर काय चाललंय का मी?
व्हिडिओ ते दिसना.
नाही सगळं घेऊन आलो. मला अं, अण्णांनी सगळं सांगितलं, म्हणले सगळं घेऊन ये काका.
हा ठीक आहे, ताट घेतलं मी.
आणि हे आमचे पुजारी काका आहेत. कुठले आहेत तुम्ही?
मी आळकुटीच आहे.
आळकुटीचे आहेत. काय नाव आहे तुमचं?
मामा त्या कुलकर्णी
पमा त्या कुलकर्णी मुलगा चेअरमन.
हा, सगळे ओळखतात ना आळकुटीमध्ये, गारखिंडीमध्ये, पंचक्रोशीमध्ये सगळे ओळखतात.
अहो इथं परिसरात मला दहा गावात कोणी ओळखत नाही असं काय नाही बरं का.
हा, एकच आहेत ना तुम्ही?
कशी घे पिशवी आखी
हा हा नाही नाही आहे ना अजून दोघं जण आहेत, पण मीच असतो इकडं बहुतेक.
एकच आहेत ना? म्हणजे एवढ्या ह्याच्यात एकच पुजारी आहेत. हा, लग्नांना वगैरे पण असतात ना?
पाणी पाहिजे मला
हा अहो सगळं काम करतोय मी तुमचं फार अभिषेकापासून तर वासशांतीपर्यंत सगळं काम करतो आपण सगळं.
लग्नांना वगैरे. हा, अच्छा.
गाणं म्हणलं मी.
हा अहो पहिले आपण पायी पायी येत जातो.
आता पोरांमुळे हे झालं.
हो आता हेच आहे ना.
लय लांब नाही ना इथं?
अहो आहे जवळ आहे, एक अर्धा किलोमीटर आहे. चला थोडस जाऊ द्या, घेऊ आपण गाडीतच जातो.
गाई आहे ना
थोडस अहो सगळे सवय पाहिजे माणसाला.
काही नाही.
आता तुम्ही पहिल्या काळाचं बा येत असेल का नाही? मग अहो खंडोबाला मी जात होतो अं, पायी पायी आमच्या घरापासून.
इथे आमच्या मामी, इथे काव्या आणि इथे मी. तर आता दुप सकाळी आहे ना, दहा वाजलेत ना, दहा वाजायला आलेत आणि आम्ही दहाच्या सुमारास निघालोय. अभिषेक करायचा आहे, विराजचा अभिषेक करायचा आहे महादेवाला. नमस्कार मंडळी, तर आम्ही निघालेलो आहोत आमच्या गावच्या महादेवाच्या मंदिरामध्ये आणि इथेपर्यंतच गाडी येते, तर पुढे चालत जायला लागतं. तर एक अर्धा किलोमीटरवर आहे, जास्त लांब नाही आहे. तर आम्ही सगळे चालत निघालोय आणि गावला नाही आणलं, गाव शाळेत गेली आर्यन सोबत. कोणत्या पोरगाने तुला बिबट्या दाखवला होता?
दिसलं बारावीतलं. बारावी.
बारावीतल्या? कुठं?
ते काल काल आम्ही गेलेलो.
अच्छा, डेंजर होता काय?
मोर दिसतील बरं का.
कुठे घेऊन
घाबरली का हो?
इथं फोटो काढू काही.
आणि इथे आमचा ओढा आहे महादेवाचा.
बाबा
चल चल बाळा, पान नको भिजवू. तिने ओले केले.
ग्रामस्थांनी याच्यावर ठराव पास केला पाहिजे. लय गरज आहे रस्ते.
कसला रस्त्याची ना?
अहो, पावसाळ्यात आम्हाला फार तिकडून यावं लागते पायी पायी आणि चालता येत नाही.
हो ना, ते रस्त्यामुळे लोक टाळ टाळतात लोक ना इकडे.
आणि चालतात नाही काय सांगायचं.
मम्मी कुठे? बाबा
आहे आहे बाबा आहे.
भीती वाटते, एक तर माणूस नाही येत
अरे चल उतर.
तुम्ही जाऊ आतमध्ये.
आ! मस्त वाटतंय, मस्त
मातृभूमीमध्ये
नको हलवू नको बाळा त्याला.
वाटतंय.
आल्यानंतर
चला
पिण्यासारखं पाणी आहे का बाबा?
जा, आम्ही तुमचा काढतो.
येऊ नका रे पाणी.
ऐका
काऊ हाताला पाणी लाव, पायाला डोक तोंडाला पाणी लाव, कावल्या काव्याला
कुठून बोलू? हा
पडते तर घसरून.
ए घसरून पडता ना त्याच्या.
घसरून पडतात रे.
नाही, पॅक पकडा पाय.
होय, याच्यावरून घस.
एकाच जागेवर उभं राहायचं काऊ, फिरायचं नाही इकडं तिकडं, नाहीतर मग काय होतंय, घसरतंय.
ए विराज, खेकडा आला होता बरं का पायाजवळ.
कोणत्या
<laughs> हाय का?
काय काय येतं आहे ना, हे काय दगडाखाली गेलाय, दाखवू का तुला?
कुठे दाखव.
नका नका.
दागू.
ये रे बाहेर.
येतोय का?
ये ना.
अरे
हे बूट हातात घ्यावं लागतील.
पाणी कसं भरायचं?
इकडं ये ना बाहेर.
हा ना,
मामा माझ्या बुटात आहे का काय बघ बर.
बादली बी नाही. हो, घे बाळा ती.
नाही ते काय करा, आला तिकडून या त्या बाजूने पाणी आला त्यांच्याकडे, दादाकडे द्या.
इकडून इकडून.
पलीकडे आला. हा हे नितळ पाणी ना, ठीक आहे.
हा
आम्ही काय करायचं, इथून आत नाही जायचं, तिथून भरून आणायचं.
कुठं?
हे काय विहीर आहे?
विहीर आहे ना मोठी.
हा अहो विहीर हिला कायम पाणी असतं, ते पाणी आटत नाही कधी, म्हणजे गुणधर्म राहतोय तिचा.
ह्या विहिरीचं ना उन्हाळ्यात फुल असती ना,
हो उन्हाळ्यात पण फुलं असतं.
पाणी अं, विहीर आहे म्हणून पण कळत नाही बघ ना.
हे पण ना बघा ना, हे बघ हे बघ
ते सांडवा काढलेला विहीर आहे ती मोठी.
हो का?
हे बघ हे बघ तिथं विहीर, हे बघ तिथं मोटर बिटर, हे बघ आहे का
हम्म.
देवाचीच असन ती.
हे बघ आहे का, तिथं जायचं
बनवलं नंतर.
हा
करून आणायचं. नाही तर मग इथं बादली असते, त्या बादली असं सांगायचं. पण तिला बहुतेक पाणी असतं काय.
असं असं.
आता पहिल्यांदाच दिसते.
ए तिकडं नका जाऊ, इकडून या.
ए चला पोरं नको, चला चला तिकडे नका, चला
जा बरं आतमध्ये काढून आणा.
घे बादली घ्या आतमध्ये. चल
आता मीच काढते.
आतमध्ये
ओम नमः शिवाय.
स्वच्छ करायसारखे का बघा बरं. मग एक जण झाडू एक तिथं बघा बरं, थोडंसं स्वच्छ करा बरं कडं. हां हां घ्या कडं स्वच्छ करून घ्या कडं. हां घ्या घ्या स्वच्छ करून बरोबर. हां घ्या त्या कोपऱ्यात लावून दे.
मी इथंच थांबते, सगळे अडचण होईल तिथले.
पेढ्याचे तुकडे कर,
आणि हा विराज आहे इथे.
तुकडे कर का
हा विराजला बप्पा करायचे.
दादा तुमच्या समोर झालं त्याला तेच हा
थांब थांब, तू नको, तुला खाऊ त्या याला द्यावं थोडासा पेढा. तो नादवल.
बेल बेल मी सगळं घेऊन आलो बा.
जास्त आणले ते पहाटे बेल
नाही नाही मी आणले ना, मला यांच्या दादाने सांगितलं ना ते काका फुलं फुलं बिलं सगळं बाग घेऊन आलो बा.
वाव.
येता येता साधू बाटल्या तिथं गुलाबाची फुलं घेतली, ते दारा पुढं फुलं होती.
हां,
म्हणलं साधू म्हणलं जाय घेऊन काका झेंडू पण आहे.
बस बाळा बस,
खूप बारीक केले काव्या.
ठेव ते काव्या समोर
जास्त पुरतील ना मग, जास्त पुरतील.
खूप आपण
तिथं नाही, तिथं
बस राहू दे, हा राहू दे.
कुठं बसू मी इथे?
तुम्ही तिथं बसा ना त्यांच्या.
काव्या तिकडे सर बाळा, तिकडे पुढे सर ना, तेलकट आहे पुढे सर.
बस इथं मांडी घाल.
बाई दिवा लावा तेवढा धर.
हा पण बसला इथं राघव.
आतमध्ये पण चाललं बरं होणार नाही.
नाही तुम्हाला तर हे करेल, ओढत ओढल काही पण.
बत्त्या लावा.
तर परतच्या वेळेला आल्यावर एक एक पेटी आणून ठेवली पाहिजे ना इथं पण.
हा ना ना
हा याची आपल्याला तर माहीत झालंय ना.
हो, दोन चार पाकिट आणून ठेवू, काय प्रॉब्लेम.
हा
अहो इथं असतेच पाकिट.
कोणी ना कोणी मग आणून ठेवत असेल.
हा अहो कुणी आलं ना उरलं की इथंच ठेवून जायचं,
हो हो.
उरलं का इथंच ठेवून जायचं.
किती तेल टाकले.
थोडस मागं सरका दादा, हे तुमच्या पुढे घ्या, हा तांब्या डाव्या हाताला घ्या. हे लावा, हळदी कुंकू लावा थोडंसं. सौभाग्य द्रव्यम नाना परिमद्रव्यम हरिद्राज्य चूर्ण संयुक्तम. दादा पाण्याचं पोट घ्या, गंध लावा कपाळाला, मुलाच्या कपाळाला, तुमच्या कपाळाला. विलेपन श्रीखंडम चंदनम द्युना सुलेपन श्रेष्ठम. गंध अक्षता लावा. अक्षता पाद्य तंडुले शुभ्रांकुर कुंकुम केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः.
हा थोडं वेळ
विशेषण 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 विशेषतायाम शुभ पुण्यतिथो. बळा असं उजव्या हातात धर, दोन्ही हातात.
इच्छित मनोकामना सकल परिवारार्थ सकल दोष निरसार्थ श्री
मनोकामना म्हणायचं सकल परिवारार्थ सकल दोष निरसार्थ म्हणायचं श्री सांब सदाशिव देवता
नमस्कार मंडळी आणि गुड मॉर्निंग. तर आत्ता इथे आम्ही आलेलो आहोत महादेवाच्या मंदिरामध्ये, तुम्ही पाहू शकता. आणि महादेवाच्या मंदिरामध्ये येण्यासाठी रस्ता अजिबातच नाही आहे इकडे, म्हणजे खूप आतमध्ये वगैरे आहे मंदिर आणि चालत यायला लागतं, जवळजवळ अर्धा किलोमीटर चालत यायला लागतं. आणि चहूबाजूनी डोंगर आहे, तुम्ही पाहू शकता. काय ये ये इकडे ये. आणि इथे राघव आहे. तर आतमध्ये पूजा चालू आहे देवा मामाची त्यांची. तर विराजचा म्हणजे त्यांच्या मुलाचा महादेवाला अभिषेक करायचा आहे, सो त्यामुळे आम्ही आलेलो आहोत इकडे. आणि इकडे खूप जास्त मोर आहेत, मोरांचा आवाज देखील येतो, परंतु मी अजून प्रत्यक्षात पाहिला नाही आहे मोर. आणि मगाशी दिसला होता परंतु कॅच करता आला नाही, तो बाकीच्यांना दिसला, मला दिसलाच नाही <laughs> असं झालं. आणि तुम्ही पाहू शकता एकदम निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं आहे हे मंदिर आपलं महादेवाचं गारखिंडी गावच्या. चला चला.
कलकत्ता शुक्रा बुध बृहस्पती शनिचर राहु केतु समस्येत आदित्य पुरगाम प्रीतम सर्वे ग्रह प्रीतम भगवान नारायण प्रीतम भगवान कोटी जळाली कारण्य सिंधू बहुदुःखारी तुझ विन शंभो मज कोण तारी. नमः शिवाय नमः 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 नमः शिवाय नमः. ओम शांती ओम शांती शांती शांती.
डोळ्यांनी चांगलं आहे ना.
करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसंतं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाशी नमो पृथ्वी प्रेम सुखादयाची सर्वांगी सुंदर जयंतुराशी कंठी रत्नी माळ गळा शोभे मंडळा ऐसा शंकर शोभे उभा कल्याळा. ए देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळू अगरबत्ती ओवाळू जय देव जय देवी देवी. माझ्याकडे हे नाही ना.
छानच वाटतंय. आणि मस्त पाऊस आलाय है ना विराज, मजा येते भिजायला.
मोर मोर दिसला पाहिजे ना एवढं.
तुम्ही आडस राहता नाही का? हे आडस
हे ते नांदेड सिटी.
नांदेड सिटी.
नांदेड सिटीत आहे का?
हो हो
हा, पहिले आडस करला होते तुम्ही?
हो, तुम्ही आले होते ना तेव्हा घरी?
घरी नाही आलो पण आमचं बोलणं झालं होतं म्हणजे.
हो हो.
हडपसरला माझी बहीण आहे नगरला. हडपसरला कुठं राहतो तुम्ही? गाडी यांना द्यावा बरं का, मला सोडा तुम्ही गाडीवर एक एक जण या.
नाही तिथे भेटायचो.
कारण मला वाटलं ही गाडी येणार नाही, मला मागून डोक्यात आलं.
काय देते रे मामी आजी?
नाही झालं एका ठिकाणी काय सांगायचं, परत ते तुमच्या मागं आलो तिकडे परत माघारी गेलो आम्ही.
मामी आजी काय देते? बन्ना बन्ना खुश झालाय बन्ना
हा, आणि मग दुसरं कोणी आलं
हा ना,
बघितल्यावर.
सगळे चार ठिकाणी गेलो.
गाडीत बसायचंय.
गाडीत नको, गाडीत बसून खायचं.
नको नको नको, बाहेर घ्या जरा वेळ, हिंडू द्या बाहेर.
बाळा थांब ना बाहेर, विराज बाहेर आहे, काव्या बाहेर आहे, इकडे.
गाडी चालवायची, गाडी चालवायची, गाडी
ये ये ये.
नाही नाही, पुढच्या वेळेला मोटरसायकल यायचं बरं का,
चालवायची, गाडी चालवायची तुला.
नको नको नको, गाडीत नको बस, तो उतरत नाही, बाहेर नाही येत,
मोटरसायकल यायचं. ते मला काय झालं, पलीकडे आलं लक्षात आलं, आपण
बाबाच्या मेंढ्या.
गाडीत नको, थांब
बाहेर येत नाही.
यांना गाडी नसती आणायला सांगितली बरं झालं असतं, एखाद्या
मला, अजून नाही चालली गाडी, थांब.
गाडी चालली नाही बघ.
मोटरसायकल आला असता आपण. मग काय करायचं, दोन यायला पाठी
ये इकडे.
ही घरं कोणाची तिथं
मारली तुम्हाला मला तुम्ही जा, यांना सोडून या आणि मला न्यायला या परत.
काय सांगता नाही ना.
मला मला डोक्यात मी माग आलो तुम्हाला पाहायला.
घ्यायच्या का इथं? विचारायच्या का शेंगा आहेत का? पैसे
कोण विकायचं काय माहिती,
आई वरून तोंडाला त्यांच्या.
कोण आहे काय नाही म्हणलं मी.
मला माया नाताने दाखवलं, म्हणलं मला नाही सांगता यायचं बाबा काय कामाला आहे काय.
गाडी.
कांद्याची आरण सडली वाटतं, वास येतोय
ते नाही टाकलं खत म्हणाले काय नाही,
खताचा येतोय.
खत म्हणूनच टाकावं लागतात ना.
अच्छा. नमस्कार मंडळी, तर आम्ही आता महादेवावरून येता येता आम्ही इथे थांबलो होतो. तर इथे काळ्यावालाचं शेत आहे, तर तिथल्या कवळ्या कवळ्या शेंगा घेतल्यात, याच्यामध्ये आहेत, तुम्हाला दाखवते. तर या काळ्यावाल्याच्या शेंगा आहेत आणि त्याची भाजी खूप छान होते. तर म्हटलं आज करेल किंवा उद्या करेल, थोडीशी करेल. आणि मला खूप आवडते आणि आमच्या मामींलाही खूप आवडते, परंतु त्यांना भेटली आहे तिकडे दरोडीला ना,
हो, दरोडीला.
आणि अजून आला नाही वाल, त्यामुळे भेटल्या नाहीत जास्त. तर आता वाल आलेला आहे. सो आम्ही मस्त अशा शेंगा तोडून चालवल्यात. कोणाच्या आहेत माहिती नाही. उचून उचून बोलतोय नुसतं. चल पिल्लू चल चल, पडू दे ये. आज माझ्या मिस्टरांचं स्कूलमध्ये गेट टुगेदर होतं, सो राघवला तिकडेच घेऊन चालले होते, कारण राघव अजिबात राहत नव्हता घरी. आणि आज आमच्याकडे आमच्या बाळाचं वड्या भाकरींचं जेवण होतं. तर काही प्रत्येक घरातली एक एक माणसं बोलवली होती आळीमधले आमच्या, तर त्याच्यासाठीच भाकरी चालू होते इथे आणि मी आतमध्ये करत होते आणि इथे माझ्या मोठ्या ताई आणि आमच्या आत्या करत होत्या भाकरी. तर सगळ्यांनी थोडी थोडी कामं वाटून घेतली होती, सो त्यामुळे पटकन होतात कामं.
हाय.
काय करतो त्याला, काय करतो तोंडात काय तुझ्या?
खेळत आहे जांभूळ.
काय
ऊन दिसतोय.
बुन दिसतोय? अरे आभाळ आलंय ना ते तिकडे. हे पण आहे गाऊ, पिकॉक पण आहे. पिकॉकचा आवाज येतोय बघ.
गेला का आता?
गेलं. आ आ पिकॉक दिसलं, गेलं परत.
संध्याकाळ झाली हो. दिसला का तुला?
हा.
कसं होतं?
छान होत ते. अं,
कसं होतं छान म्हणजे?
म्हणजे ते अं, इथे ते पिकॉकचे हे नसतं ते पदर, त्या ते त्याच ते कलर असत ते तसं पिकॉक ते.
हम्म हम्म
ते आणि अश अश असे आणि असे.
हम्म अजून तुम्ही आज काय काय खेळले का दिवसभर?
आ?
हम्म दिवसभर काय काय खेळले?
आम्ही अं, आम्ही अं, श्लोक दादा, आयुष दादा, पियु- पियुष दादा, मी, आर्यन आणि अं, आणि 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 उमेश दादा हे खेळत होते क्रिकेट.
काय रे?